K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात के टी एन महाराष्ट्र न्यूज.
केल्या जात नाही. त्यानं कायद्यात दुरुस्ती केली आणि तेव्हापासून या देशाच्या इंडियन आर्मीमध्ये महिलांची भरती सुरू केली. तेव्हापासून देशाच्या रक्षणाचं काम सुद्धा या देशात महिला करत आहे. याले म्हणते महिलाचा सन्मान. पंधराशे रुपये देऊन महिलाचा सन्मान होत नाही आणि ते महिलांना चांगल्या तऱ्हेनं समजलं.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप नाईक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता एन के गार्डन समोरील मैदानात संपन्न झाली. या सभेस संसदरत्न ड- खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे प्रवक्ता नितेश कराळे गुरुजी, स्टार प्रचारक तथा राज्याचे सरचिटणीस दादासाहेब शेळके, खासदारचे सुपुत्र कृष्णा पाटील आष्टीकर, माजी आर आर्णीचे आमदार खाजा बेग, शिवसेना नेते डॉक्टर बी डी चव्हाण, समनक जनता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संदेश चव्हाण, शिवसेनेचे उबाठा गटाचे विधानसभा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, काँग्रेसचे निरंजन केशवे व इतर मान्यवर स्टेजवर उपस्थित होते.
ज्याची जळते त्याले डीएपीची बॅग झाली पाचशे अडतीसची बॅग साडे चौदाशे रुपयाला नेऊन ठेवली. युरियाची बॅग शंभर रुपयाची भेटेल, ठीक आहे, ते साडेतीनशे पावणे चारशे नेऊन ठेवली. आता गव्हाला युरिया पाहिजे, चण्याला डीएपी पाहिजे. हा सब धिंगाणा, बॅगची वजन कमी करून टाकलं यायला. पुरा सत्यानाश आहे आणि पुरा मुक्या आणण्याचा फायदा करून द्यायचा विषय आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, का येणारी निवडणूक हे परिवर्तनाची आहे, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत तेवीस तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. आणि आपल्याला जर तेवीस तारखेला आपली सत्ता बसली तर मी सुद्धा शिफारस करेन साहेब तुमची का आमच्या विदर्भात प्रदीप नाईक साहेबांना तुम्ही एक मंत्रीपद द्या. हा मराठवाडा नांदेडमध्ये येते वाटते. तर तर तुम्हाला मंत्रीपद दिलं कारण मी लोक पाहून राहिलो का जीवायानं जुळलेले लोक आहे आणि हा माणूस तुमच्यासाठी काम करण हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. कारण जेव्हा ते सांगून राहिले का मी जात पात पाहत नाही, मी या समाजाच्या माणसाने जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, या समाजाच्या माणसाने राष्ट्रवादीचा अध्यक्ष केलं, मी त्यांच्या भाषणात ऐकलं. नाहीतर सगळे लोक आपलंच पाहिजे, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, इथपर्यंतच आयुष्य सीमित राहते लोकांचं. पण ते सगळ्यांना घेऊन चालणारे आहे. त्याच्यामुळे हा नेता तुमचा आहे. त्यानं सांगितलं रस्त्यात हात दाखवला थांबतो, पानटपरीवर भेटतो, हा माझ्या चुलीपर्यंत येणारे लोक आहे. अरे कोणत्या माणसाच्या चुलीपर्यंत नाही जात आहेत. आमदार सो कॉल गाडीनं फिरतात मोठाल्या, ठीक आहे, आमदाराच्या घराच्या चुलीपर्यंत नाही जाता येत, इथपर्यंत हक्क नाही, तो हक्क त्या माणसाने तुम्हाला दिला. मग येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही जास्तीत जास्त मतांना त्यांना विजयी करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल आपला राहील आणि या महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्ता राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पुढे जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज ज्यांची जयंती आहे आणि संपूर्ण आदिवासी समाज ज्यांना आपला नेता आदर मानतो असे बिरसा मुंडा आणि इथं उपस्थित जमलेल्या सर्व लोकांना जय सेवालाल. माझं मी आता पाहून राहिलो, महाराष्ट्रभर पवार साहेबांच्या सोबत आठ दिवस होतो मी. तुफान गर्दी होती आणि हे गर्दी समोरच्या लोकांना धडकी भरवणारी आहे आणि तेवीस तारखेला आपल्या विजयाची तुतारी वाजवणार आहे का नाही? तेवीस तारखेले तेवीस तारखेले भीमराव भाऊचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि डिपॉझिट जप्त करायची जबाबदारी कोणावर आहे? मी पाहिलं, मी खूप मतदारसंघ फिरलो, पण प्रदीप भाऊ खरंच सांगतो, तुम्ही जेव्हा भावूक झाले तर इथच्या लोकांच्या माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. हे इथं बसले होते, आता गेले का दुपट्टेवाले? हा, त्याच्या डोळ्यात पाणी, लय लोकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अख्खं आयुष्य जरी लोकांसाठी झिजवलं तरी असे जीवाले जीव लावणारे लोक भेटणार नाही. याचा अर्थ असा आहे का तेवीस तारखेला आपली विजयाची तुतारी वाजणार आणि इथून ठरलंय आपल्या किनवट मतदारसंघातून का प्रदीप भाऊ नाईक किती लोकसभेत लीड, आता लीड बत्तीसची झाली पाहिजे, डबलची लीड पाहिजे मला, कितीची पाहिजे? डबलची. आता लक्ष द्या, आता हे जे तुम्हाला दिसून राहिलं या तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होणार आहे. आणि हे जे तिन्ही मामे आहे, अजित मामा, देवा मामा आणि एक एकनाथ मामा, ह्या तिघाही मामाले घरी बसवायचा आहे. कारण ह्या मामानं सत्यानाश केला, बहिणीने पंधराशे दिले, भाचे लंगलंग फिरून राहिले आणि जवाई वावरात अडीच वाजता स्प्रिंकलरचे पाईप इथं वाढले.
चना पेरलाय त्यानं वावरात. आमच्या कास्तकार मायबापाले तीन दिवस दिवसा लाईन आणि तीन दिवस रात्री लाईन देते साले हे. आम्ही का ढोरं डुकरं होय? होय का? आमच्या शेतकऱ्याले चोवीस तास लाईन पाहिजे. त्या मुक्या आण्याले चोवीस तास लाईन आहे साल्याले. मुक्या आण्याले चोवीस तास लाईन आहे. हा उद्योगपत्याले आम्ही ढोरं डुकरं आहे का? दिवसाही मरमर करायचं, रात्री आटोशीच लावून येते कास्तकार. बहीण अकराले लावा तर बाराला लाईन जाते, त्या बहीण ती ऑटोशीच बंद पडून जाते. का करायचं त्या शेतकऱ्यांना? का त्या वावरातच मुक्काम ठोकाचा. सोयाबीनचे भाव दिले मोदी साहेबांना. आता त्या बीजेपीच्या जाहीरनाम्यात आहे का सोयाबीनले सहा हजार भाव देऊ. अबे चोट्टे हो, चार हजार आठशे ब्याण्णव आहे थोड्या पहिले. अरे बरोबर आहे का नाही? त्या गाडीवाल्यानं हमी भाव ठरवला चार हजार आठशे ब्याण्णव. ठीक आहे. आणि मार्केटमध्ये सोयाबीन चाललं बत्तीसशे पस्तीसशे. जराशी लाज वाटायला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा सोयाबीनचे भाव वाढले तेव्हा तेव्हा ह्या मोदीनं अमेरिकेतून सोयाबीन बोलावलं आणि थोडंसंही नाही बोलावलं. एक या सोयाबीन दहा हजारावर गेलो होतं, बारा लाख टन सोयाबीनची ढेप बोलावली, डीओसी म्हणते त्याले. आणि सोयाबीनचे भाव दहा हजारावर चार हजारावर आणले साल्यानं. आता म्हणजे हे आज म्हणजे त्या वर्षी दोन हजार बावीस सालची गोष्ट होय, त्या वर्षी दहा हजार अकरा हजार टन झालं होतं सोयाबीन. शेतकऱ्याची दिवाळी दोन घास सुखाचे गेले असते, ते हिसकावून घेतले साल्यानं. आता या वर्षी कापसाचे भाव वाढले असते. या वर्षी शंभर लाख टन ऑलरेडी कापसाच्या गटाने शिल्लक आहे. बावीस लाख टन कापसाच्या गटाने ऑस्ट्रेलिया, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेतून बोलावले साल्यानं. म्हणजे हे शेतकऱ्याच्या उरावर बसले आहे. एक वेळा तुरीचे भाव बारा हजार गेले तर इजी करून औकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली. एवढी बोलावली का बारा हजाराची तूर चार हजारावर आली. नाफेडले कास्तकारांना नंबर लावला. देवेंद्र फडणवीस पत्रकार परिषद म्हणते का तुरीचा बारदाना खरेदी करायला बारदाना नाही, सिमेंटच्या रोडून रोडवर ट्रक न झाला बारदाना आहे. हे सत्य आहे का नाही? आणि ते तुरीची दाय कंट्रोलने भोगदाड पडलेली घुबडानं टोचलेली तुरीची दाय बत्तीस रुपये किलो इकली साले. मग इकली का नाही इकली? हे कास्तकारासोबत कसे वागते पा. आणि म्हणते पवार साहेबांनी का केलं म्हणते. अबे साल, पवार साहेबांना दोन हजार नऊ साली या यवतमाळ जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, विदर्भात प्रचंड मोठ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या कर्जामुळे, नापीकी होत होती. तेव्हा इथं भेट दिली, ही परिस्थिती पाहिली आणि तेव्हा भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग, संपूर्ण भारताच्या शेतकऱ्यावरचं सत्तर हजार करोड रुपयाचं कर्ज दोन हजार नऊ ले माफ केलं होतं.
केलं होतं का नाही केलं होतं? हा, अरे ह्या दाढीवाल्यानं साल्यानं कोणाचं कर्ज माफ केलं? मुक्या अन्या जवाई वाई द्यायचा एक ते अडाणी आहे, त्याचं कर्ज माफ केलं. बरं किती करा? तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. बंद्या भारतातल्या शेतकऱ्याचं एक लाख करोड कर्ज असेल. साले म्हणते शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते. हा, यायले लाडक्या बहिणीले का म्हणे दाढीवाला? दोन हजार चौदाले मी पंतप्रधान झालो तर स्विस बँकेतून ब्लॅक मनी लाईन आणि शंभर दिवसात घंटे आणले, एक रुपया नाही आणला साल्या. आणले का? आणले का? आणि आणल्यावर म्हणजे प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख टाकीन. आमच्या लाडक्या बहिणीले पंधरा लाखावर पंधराशेवर आणलं. लोकसभेत झाली मताची कडकी, म्हणून देवा भाऊले बहीण झाली लाडकी. आणि बरं, लाडकी बहीण योजना कोण जाहीर केली महाराष्ट्रात माहित आहे का? ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. बरोबर आहे का नाही? म्हणजे बहीण कवा आठवली यायले तर लोकसभेत जेव्हा गप्पा बसला एकतीस सीटचा तेव्हा यायले लाडकी बहीण आठवली, तोपर्यंत आठवली. आणि मग आता यायचे पैसे, बहिणीचे पैसे कवा काढून घेईन हे सरकार? बहिणी थांबा, तुमचे पैसे कसे काढून घ्या ऐकून घ्या. ठीक आहे, मगांपासून थांबून आहे, सभेला बराच उशीर झाला, सभा अकरा बाराचाच वेळ होता, आता तीन वाजून राहिले. आता तिथं बहिणाचे पैसे कसे काढून घेईन त्याचं उदाहरण मी सांगतो. आता हे बरोबर निवडणूक आली का अशा योजना आणते का पैशात लोकांचे मतं विकत घेता येते का काय हे चेक करते आणि हे आपल्याला वारंवार चेक करतात.
काय उभा टाकलं यार, येत नाही काय कामायचं?
हे लक्षात ठेवा, या भारतात S C S T O B C या बहुजनावर हे सरकार बनत असते, केंद्रातलं बनत का राज्यातलं बनत. आणि हे चेक करते का तुम्ही बयाड आहे का? आणि त्या दाढीवाल्यांना तुम्हाला दोन वेळा चेक केलं कोरोनात, हे साले बयाड आहे का आपण चेक करू. आणि तुम्हाला चेक केलं, पहिली लाट आली कोरोनाची, का म्हणे तो माहित आहे? तुमच्या घरचे तुम्ही लाईट बंद करा आणि दिवे लावा. साऱ्या बयाडानं लावले, पुरे बयाड म्हणजे साऱ्या लावले. माझ्या गावात मी एकटा होतो का मी दिवे नाही लावले? माय माय रोज एक तुळशी पुढे दिवा लावते, तिला सांगा लागत नाही. साऱ्यानं लावले, तरी दुसरी लाट आली का नाही उरावर? इथं कोणी नसेल का ज्याच्या जवळचं बहीण, आई, बायको, ठीक आहे, कोणाचा नवरा, कोणाचा आजी आजोबा, कोणाचा मित्र याच्यापैकी दुसऱ्या लाटेत गेलं नसेल. गेले ना? मग आता दुसरी लाट आली, दुसऱ्या लाटेत तुम्ही जेव्हा त्या दिवे लावले तेव्हा त्याला लक्षात आलं, अरे पुरे बयाड आहे, जमते आपलं भजन. मग त्यांना पुन्हा एक वेळा क्रॉस व्हेरीफाय केलं का खरंच बयाड आहे का याले, पुन्हा एक वेळा क्रॉस व्हेरीफाय हेच प्रूव्ह करू आपण. मग तुम्हाला म्हणे दुसऱ्या लाटेत भांडे वाजवा. साले तुम्ही कोपरं फोडून टाकले कणिक भिजवायचे वाजू वाजू, आणि त्याला दाखवून दिलं का आम्ही बयाड आहे.
काय का नाही खतरनाक. हे आपल्याला चेक करते, हे लय खतरनाक लोक आहे. यायच्या फस्ती पडू नका. हे पंधराशे रुपयात ठीक आहे, याच्यासाठी योजना आणली. अशी योजना दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर मोदीने आणली होती, शेतकरी सन्मान योजना नावाची. शेतकऱ्याला सहा हजाराची भीक द्यायची. अबे साल्या, आमच्या सोयाबीनवर दीड दीड हजार रुपयाचा गल्ला मारून राहिला क्विंटल मागं. एका एकरात सहा सात आठ क्विंटल सोयाबीन होते, आठ दीड बारा हजार रुपये तर तू साल्या एकरी खाऊन राहिला आमचे. अरे बरोबर आहे ना भाऊ? दीड हजाराचा जर गब्बा क्विंटल मागं मारला तर आठ क्विंटलवर बारा हजाराचा गब्बा झाला ना, झाला नाही का? मग आता कापूस दहा हजारावर पाहिजे होता, बारा हजारावर पाहिजे होता. अरे मा कास्तकार बाप आहे, तुमच्या तुमच्या समोर कटोरा घेऊन येणार नाही. माझ्या कास्तकाराले सात हजार सोयाबीनचा भाव द्या पण कापसाचा बारा हजार द्या. तुमच्या गाठ्यात येईल तर मन जा म्हणा, जायची गरज नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या मालाला भावच भेटला नाही पाहिजे. मी पवार साहेबांना सांगितलं का शेतकऱ्याच्या मालाला भाव तुम्ही देऊ शकता, त्या आयात निर्यात धोरणावर तुम्ही कंट्रोल ठेवू शकता. आता एक काम करा, हे जे केंद्रातलं मोदीचं मडकं आहे, हे मडकं दोन गोट्यावर टिकून आहे सध्या. एक गोटा आहे चंद्रबाबू नायडूचा आणि एक गोटा आहे नितीश कुमारचा. हे दोन गोटे काढा म्हणलं साहेब, जमलं तर लेकायले एक एक वर्षाचं पंतप्रधान पद देऊन टाका, पण गंडावच खायला ते मडकं. कारण कारण थोप जोपर्यंत तिथं आहे तोपर्यंत आपल्याला हे हमीभाव, कारण ते हमीभाव कंट्रोल ठेवायचा आहे, आयात निर्यातीवर कंट्रोल ठेवा लागते. आणि महाराष्ट्रात जर सत्ता आली तर पवार साहेब त्याला गंडवणार आहे. मग याच्यासाठी सत्ता येण्यासाठी आपल्याला आपल्या मतदारसंघातून प्रदीप भाऊंना निवडून द्या लागत. आणि तुमच्या मतदारसंघात अजून जास्त फंड पाहिजे असन, अजून जास्त विकास कामं करायचे असन तर तुमच्या आता मतदारसंघात लाल दिवा लागत. आणि तो लाल दिवा आता भेटू शकते, तुम्ही फक्त प्रदीप भाऊ नाईकांना निवडून द्या, एवढी कृपा मात्र करा. आता ह्या चान्स गमावू नका. आता मग त्यांना ते किसान सन्मान योजना दिली, ठीक आहे, एकोणीसच्या इलेक्शनच्या अगोदर डायरेक्ट असे आदेश होते कोणाले, तलाठ्याले, का डायरेक्ट शेतकऱ्याच्या सातबारा, ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याच्या नावानं पैसे तेलवा. हा पैसे टाकले भकाभक, माय नावावर आले, अडीच एकरा सातबारा आहे, बरं वाटलं मला, येऊ द्या. तीन वर्ष पैसे आले, तिसऱ्या वर्षी वर्धेचा तहसीलदार मला नोटीस पाठवते का कराय गुरुजी तुम्ही इन्कम टॅक्स भरता, तुम्हाला शेतकरी सन्मान योजनेचे पैसे घेता येत नाही, तुम्हाला भेटलेले अठरा हजार रुपये वापस करा. या बहीण माय म्हणलं, वापस मागितले साल्यानं पैसे. मग मी गेलो तहसीलदाराकडे नोटीस घेऊन, साहेब म्या मागितले का पैसे, म्या अर्ज केला का, माई कुठं सही आहे का? तर म्हणे नाही. मग तुम्हाला कोण सांगितलं कारभार माझ्या नावावर पैसे टाकायचा? नाही देत म्हणलं. तर म्हणे तुमच्या सात बाऱ्यावर चढवीन म्हणे. भरा लागले बा, भरले पैसे, सात बाऱ्यावर चढवीन म्हणे तो. आता ह्या लाडक्या बहिणीनं एकी एकीच्या घरी तिघी तिघीन पैसे घेतले आहे. घेतले आहे का नाही? आता तिघीनं पैसे घेतले, दिवाळीला खर्च करून टाकले आहे ना. आता जर या सरकारनं म्हणलं निवडून आल्यावर का तिघीनं पैसे घेतले, एकीचे ठेवा आणि दोघीचे वापस करा, तर का कोंबडी इकन काही कोंबडी जात नाही, बोकडे इका लागेल काय वाला अजी आपत आहे म्हणजे मला मागतले. मी उदाहरण आहे, कोण्या कोर्टात बोलवाव कराय मास्तरले का कराय मास्तर खोटा बोलत आहे, फेकत आहे. म्हणजे दाढीवाले एवढं नाही फेकतायत, हे तर साले एवढे फेकते का काही हद नाही. तो म्हणते मैं झोला लेके आया फकीर हूँ, झोला लेके जा. अब जा ना साल्या कुठं मर तिकडं, आम्हाला कायले भिकारी करतं. अरे बरोबर आहे का नाही? म्हणजे देशाचा पहिला पंतप्रधान आहे जो ध्यान करताना चष्मा लावते, कॅमेरा घेऊन जाते. तुम्ही पाहिलं का? खतरनाकच माणूस आहे. आणि याच्यानंतर आता तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रातले तीन वामे लावले, या महाराष्ट्रातल्या भाच्याले बेरोजगार करायचं काम या सरकारनं केलं आहे. अरे यायले का नाही केलं रे? पवार साहेबांना स्वतःच्या पोरीले मुख्यमंत्री केलं असतं, पण पुतण्याले आमदारकीपासून महाराष्ट्राच्या उपमुख्यापर्यंत नेलं का नाही? अरे नेलं का नाही? पण आता जेव्हा एकतीस सीटा जिंकून गेल्या तर त्याला धडकी बसली, आता का होते का नाही. मी एका भाषणात म्हणलं होतं पवार साहेबाला, हे घड्याळ आता लोकसभेत बंद पडणार आहे, पल्ली. म्हणलं चाबी तुमच्यापाशी आहे, चाबी पवार साहेबापाशी आहे, चालू करायची का बंद करायची? आता साहेबांनी सांगितलं विधानसभा झाली का ते घड्याळ कोणी हातात घालायला तयार नाही, तिच्या दहा वाजून दहा मिनिट झाले आहे, एखाद्या एपीएमसी तिचा लिलाव करून टाकू आपण घड्याळीचा. आता आदरणीय बाळासाहेब ठाकरे ना रिक्षा चालकापासून महाराष्ट्राच्या मंत्र्यापर्यंत नेलं, अजून का द्यावं एकनाथ भाऊले? एवढ्या सगळे दिल्याच्या नंतर साले सुरत मार्ग गुवाहाटी पैते पन्नास खोके एकदम ओके, पण मागले येते सरकार स्थापन करते. बरं ज्याचा ओरिजिनल पक्ष आमचा वय म्हणते साले, अरे तुमच्या हिमतीवर असेल तर करून दाखवा ना. बरं पक्ष नेला, चिन्ह नेलं, बरं झालं आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झाले असते. बघा मग दोन बापाचा विषय.
खतरनाक आहे का नाही? तेवढंच काय ठेवलं, आडनाव बी घेऊन गेला का तो तर? हा? म्हणजे तुम्ही समजून घ्या हा विषय काय. सदुसष्ट अच्छे दिन लाएंगे म्हणे तो, अच्छे दिन. सदुसष्टचं पेट्रोल एकशे सोळावर दिलं, इलेक्शन आला झोकान झाल्या नऊ कमी केले, नऊच केले, हा वाढवले सत्तर. आज डिझेल बावन्न रुपये होतं, नव्याण्णव रुपयावर नेलं, सात रुपये कमी केले लोकसभेच्या वेळेस. अरे रोटावेटर, नागरटी, कल्टिवेटरचे भाव सातशे आठशे रुपये होते, डायरेक्ट पंधराशे सोळाशे दोन हजार रुपये झाले. कोण केले डिझेलचे भाव? ट्रॅक्टरवाले विचारा का काऊन वाढले ते रेट? तो म्हणते डिझेलचे भाव वाढले. कोण माझ्या बापाने वाढवले? तुमच्या बापाने वाढवले नाही, साल्या त्या दाढीवाल्याने वाढवले. बरं त्याचा फोटो नाही पेट्रोल पंपावर काढला साले ना. आता त्याला वाटलं का लोक शेणगीन मारून फेकते का काय? आता मी पेट्रोल पंपावर गेल्यावर विचारत असतो, का रे बाबू बापूचा फोटो कुठं आहे? एखादा नारळ माराय फोडलो असते. अरे सिलेंडर चारशे तीसचं होतं, अकराशे तीस रुपये गेलं, चाळीस रुपये भिकाऱ्यासारखी सबसिडी देते साले. अखेर काय देतो चारशे सत्तर कर, विषय खतम कर. अरे म्हणजे आमच्या मालाले भाव नाही भेटून राहिला, तू महागाईवर महागाई वाढवून राहिला. अरे त्याले का महागाईचे चटके समजांजी? ज्यानं बायको टाकली, ज्याने लेकरं नाही, आम्हाला विचार, आमचा प्रपंच आहे, लेकरं आहे, पोसा लागते, तुला काहीच नाही आहे. अरे बरोबर नाही का? काही खोटा आहे याच्यातनं? आणि मार आपल्याला हिंदू हिंदू सांगते, आपल्याला जाती धर्मात वाटण्याचा प्रयत्न करते. हिंदू खतरे में, साले हिंदू खतरे में नाही, तरी सीख खतरे में. हे पंतप्रधान असताना हिंदू कसे खतरे में येऊ शकते रे? मी हिंदू आहे, मला ओरडू ओरडू सांगा नाही लागत मी हिंदू आहे आणि हिंदू खतरे में आहे. मला कोणी मुसलमान म्हणायला नाही आला का तू मुसलमान बन? अख्ख्या चाळीस अडतीस वर्षाच्या आयुष्यात कोणी म्हणायला नाही आला का तू मुसलमान बन. कसा खतरे में? साले चिवते वरून राहिले आम्हाला. आणि तू हिंदू आहे, तू हिंदू धर्माचं पालन करत असाल तर माय मेल्यावर आईला केस देत असते टकल्याचे. यानं केलं टकलं असन तर दाखवा, हाय का? अरे हाय का? नाही केलं टकलं, दाखवा ना. फक्त तिरडे धरायला समोर समोर होता. अरे कमीत कमी आईची तर लाज ठेव, कधी आई होय. हा हिंदू धर्माच्या रीतिरिवाजानुसार मी नाही म्हणून राहिलो, शंकराचार्याचे आद्य गुरु शंकराचार्य म्हणते शक्तीपीठाचे का कोणत्याही घराचं वास्तू करायचं असेल, ठीक आहे, पूजन करायचं असेल, भागवत सप्ताह करायचं असेल तर यजमान लागते, नवरा बायको पाहिजे का नाही? हा शाबाश. आता नवरा बायको पाहिजे तर आपल्या हिंदू धर्माचं प्रत्येकाच्या कायदाचा विषय आहे रामाचं मंदिर, तर ह्या संख्या एकटाच कलश घेऊन मी नाही म्हणून राहिलो. अरे नवरा बायको पाहिजे नसते.
खोटं आहे का? अरे नवरा बायको पाहिजे ना पूजा करायला. म्हणजे तुम्ही समजून घ्या का दाखवाचे दात वेगळे आहे, खाचे दात का. या महाराष्ट्रात तलाठ्याची भरती काढली, ग्रामसेवकाची भरती काढली, आम्ही निवेदन देऊ देऊ थकून गेलो सरकारले. अरे फी हजार रुपये ठेवली तुम्ही, पोलीस भरतीची फी हजार रुपये. या देशात कलेक्टर शंभर रुपयात होते आणि तलाठ्याची फी किती? हजार रुपये. अरे एक पोरगा दहा दहा परीक्षेचे फॉर्म भरते, कुठून आनंदी दहा दहा हजार रुपये? का झाडाला लागले साले, हलवले का सांगते पैसे? हे सत्य परिस्थिती आहे. आणि मी मी खतरनाक माणूस आहे, मी कोणाच्या बापाला ऐकत नाही. माझ्या अंगात कवा कवा भगतसिंग घुसत असते. मी आता मोदीचे सभा होती वर दिले मुरमाचे ट्रक अडवले होते. मी शेतकऱ्याले पानन रस्त्यासाठी मुरम मागितला तर कलेक्टर म्हणते मुरम नाही आहे म्हणते, पैसे नाही आहे म्हणते. आणि मोदीच्या सभेवर ऐंशी करोड रुपये खर्च केले. मोदी जेव्हा आला तर पाच मिनिट त्या रूम मध्ये बसला असेल तर काम आहे, आणि मुताले जाणार होता, त्याचा त्र्याऐंशी लाख खर्च आहे. दोन मधली त्र्याऐंशी लाख. म्हणा का करा मास्तर खोटा बोलत आहे, कोण्या कोर्टात पाहिजे तिथं डॉक्युमेंट सादर करतो विथ प्रूफ. आपण अगो हवेत नसतो बोलत, फोकणारा सोडत नाही त्याच्यासारख्या. आणि बिना रॉयल्टीचे ट्रक चालले होते मुरमाचे, गव्हर्नमेंटच्या जागेतून चालले होते. आपण मुरम विहिरीचा भाव घरी नाही नेऊ शकत, आपल्यावर अडीच लाख फाईन मारते. समजलं का? आपल्या वावरातल्या मुरम नाही नेऊ शकत विहिरीचा. आणि अडीचशे ट्रक अडवले, चारशे लोक भांडले माझ्यासोबत, माझ्या अंगावर ट्रक आणत होते. इतके खतरनाक लोक आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला या महाराष्ट्रात काही नवीन बदल पाहिजे असेल, शेतकऱ्याले कष्टकऱ्याला न्याय पाहिजे असेल, बेरोजगार युवकाच्या हाताले काम पाहिजे असेल, महिलांना खरा सन्मान पाहिजे असेल, महिलांना खरा सन्मान पंधराशे रुपये देऊन होत नाही, महिलांना खरा सन्मान शरद पवार साहेबांनी दिला. का दिला? तर अमेरिकेत गेले होते पवार साहेब. अमेरिकेत जेव्हा उतरले तेव्हा अमेरिकन नेव्हीच्या महिला त्यांना सलामी द्यासाठी आल्या. त्याने पाहिलं का भारतातला पुरुष सलामी देतात, महिला दिसतच नाही. भारतात आल्यावर पाहिजे केल्या जात नाही. त्यानं कायद्यात दुरुस्ती केली आणि तेव्हापासून या देशाच्या इंडियन आर्मीमध्ये महिलांची भरती सुरू केली. तेव्हापासून देशाच्या रक्षणाचं काम सुद्धा या देशात महिला करत आहे. याले म्हणते महिलाचा सन्मान. पंधराशे रुपये देऊन महिलाचा सन्मान होत नाही आणि ते महिलांना चांगल्या तऱ्हेनं समजलं. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार जिंकून द्यायचा आहे. म्हणून आपल्या या किनवट मतदारसंघातून प्रदीप भाऊ नाईक यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून यांना येणाऱ्या वीस तारखेला जिंकून आणायचा आहे. होऊ शकते का तुम्हाला पाकिट येईल?
पाकिट येईन पाकिट, ठीक आहे, तर पाकिट दिले तर सुस्ती करायची नाही, ह्याच वेळी आहे घ्याचा, कोणही नाही म्हणा, लक्ष्मी राहिली नाही म्हणा तर ठीक आहे, घ्यायची पण त्याची दाबून मारायची, ठीक आहे, आणि बटन आपल्या माणसाची दाबायची, ठीक आहे. त्याला कळलं पाहिजे का पैसे वाटल्यावर सुद्धा लोक मतदान करत नाही. आणि मी पाहून राहिलो ना शेतकऱ्याचं पोरग आहे. आणि जेव्हा मी हे सगळं पाहिलं, मी कास्तकार आहे, ज्याची जैते त्याले डीएपीची बॅग झाली पाचशे अडतीसची बॅग साडे चौदाशे रुपयाला नेऊन ठेवली, युरियाची बॅग शंभर रुपयाची भेटेल, ठीक आहे, ते साडेतीनशे पावणे चारशे नेऊन ठेवली. आता गव्हाला युरिया पाहिजे, चण्याला डीएपी पाहिजे, हा सब धिंगाणा, बॅगची वजन कमी करून टाकलं यायला, पुरा सत्यानाश आहे आणि पुरा मुक्या आणण्याचा फायदा करून द्याचा विषय आहे. म्हणून तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, का येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे, आपल्याला बदल घडवायचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत तेवीस तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. आणि आपल्याला जर तेवीस तारखेला आपली सत्ता बसली तर मी सुद्धा शिफारस करेन साहेब तुमची का आमच्या विदर्भात प्रदीप नाईक साहेबांना तुम्ही एक मंत्रीपद द्या. हा मराठवाडा नांदेडमध्ये येते वाटते. तर तर तुम्हाला मंत्रीपद दिलं कारण मी लोक पाहून राहिलो का जीवायानं जुळलेले लोक आहे आणि हा माणूस तुमच्यासाठी काम करेल हे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो. कारण जेव्हा ते सांगून राहिले का मी जात पात पाहत नाही, मी या समाजाच्या माणसाने जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, या समाजाच्या माणसाने राष्ट्रवादीचा अध्यक्ष केलं, मी त्यांच्या भाषणात ऐकलं. नाहीतर सगळे लोक आपलंच पाहिजे, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.